सांगली लोकसभा निवडणुकीत एमआयएमच्या उमेदवार सुवर्णाताई सुधाकर गायकवाड यांनी आज पहिल्यांदाच महाराष्ट्रात महिला, आदिवासी, दलित, मुस्लिम एकत्रित करू असे मॅडम फॅक्टर वापरत राजमाता जिजाऊ यांची वेशभूषेमध्ये अर्ज दाखल केला.
आज मी खासदारकीसाठी अर्ज भरलेला आहे आणि आज अ, प्र पारंपरिक वेश वेश वेशामध्ये आम्ही अर्ज दाखल केलेला आहे आणि प्रत्येक जातीसाठी मी लढणार आहे. म- महिलांचा विकास घडवण्यासाठी मी तयार होत आहे की महिलांनी मला सहकार्य करावे, प्रत्येक नागरिकाने विचार करावा.
लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड यांचा आज अर्ज भरलेला आहे. अ, मॅ- मॅडम फॅक्टरी ह्या विषयावर आम्ही अर्ज भरला. मॅडम फॅक्टरी स- महाराष्ट्रात पहिल्यांदा राबवतो आहे. मुस्लिम, दलित, आदिवासी आणि महिलांसाठी विशेष पद्धतीनं की अ, सांगलीमध्ये आम्ही ते विकास घडवण्यासाठी सुवर्णाताई गायकवाड यांचा आज अर्ज भरलेला आहे. या सांगलीची जी पैलवान पारंपरिक जी पैलवानची क- कुस्ती प्रत्येक म प्रत्येक वेळी कुस्ती खेळायला म्हणतात की तू ब बघतो, मी मी तुला बघतो, मी त्याला बघतो. तर ब- ह्या ह्या वेशामध्ये आणले आणलेले आहे. ह्या वेशामध्ये पारंपरिक वेशामध्ये आम्ही आणलेले. तर जिजाऊ संघ यांनी लढून दाखवा. ह्या पोरांनी जे आता म्हणतात ते आमदार खासदारकीला थांबले, मी ह्याला पडतो त्याला पडतो लढतो, तर ही ही जिजाऊची लेकरं आहेत, तर जिजाऊची लेकरं जिजाऊ संघ लढून दाखवू देत आणि मग ह्याला पडतो त्याला पडतो पडतो म्हणू देत. आज आता आम्ही कलेक्टर साहेबांकडे जाऊन आता अर्ज भरावलो.